नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहेत. पाहू शकता तुम्ही इथे मटण तर आपलं तयारच आहे. आपण करणार आहोत आज कोंबडी वडे. कोंबडी वड्यांची भाजणी पण दाखवणार आहे मी आणि कोंबडी वडे पण बनवून झालेले आहेत. हे वडे चवीला तर एकदम चविष्ट रुचकर लागतात आणि खुसखुशीत पण होतात. आपण हे वडे नॉनव्हेजच्या भाजीबरोबर, कडधान्याच्या भाजीबरोबर खाऊ शकतो, तसेच नुसते आपण चहाबरोबरसुद्धा खाऊ शकतो. तर आता वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. पूर्ण इथे आपण भाजणी पण दाखवलेली आहे आणि वडे कसे करायचे ते पण दाखवलेले आहेत. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका बाजूला तांदूळ सुकायला ठेवलेत, हे बघा पंख्याखाली. हे बघा इथे आपले ना 2 ते 3 दिवसामध्ये छान असे तांदूळ बघा सुकलेत, पंख्याखाली सुकवले, बाहेर नाही. चला मग आता आपण वड्यांची भाजणी कशी करायची ते आपण पाहूयात. कोंबडी वड्याची आपल्याला भाजणी करायची आहे ना, त्यासाठी बघा इथे मी काय काय घेतलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून घेतलेले आहेत, पाव किलो ज्वारी, अर्धा वाटी आपल्या इथे गहू आहेत, अर्धा वाटी चणा डाळ आहे, पाव वाटी उडीद डाळ आहे, पोहे आहेत पाव वाटी, धणे घेतले 2 चमचे, जिरं 1 चमचा, मेथी दाणे घेतलेला आहे 1 चमचा. इथे ना चांगला 7-8 ना मी काळी मिरी घेतला आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंग आणि ओवा. तर आता आपल्याला सर्वात पहिले हे सर्व आहे ना भाजून घ्यायचं आहे. कढई बघा इथे छान आपली तापली आहे. आता आपण ना गॅस मिडियम केलेला आहे आणि मिडियम गॅसवर आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत ना, तर इथे मी कशी कढई लहान आहे त्यामुळे अर्धे अर्धे भाजून घेणार आहे. असं सारखं फिरवत राहायचं म्हणजे कसे तांदळाला डाग पण लागत नाही आणि छान असे भाजले जातात. आपल्याला तांदूळ, ज्वारी, गहू हे भाजायलाच जास्त वेळ लागतो, बाकीचे जिन्नस कसे लगेच भाजल्या जातात. वेळ लागला तरी चालेल, पण छान असे मंद आचेवर आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचं आहे. तिथे बघा तांदूळ भाजायला मला 3 ते 4 मिनिट लागलेले आहेत आणि आपल्या बघा इथे डाग पण नाही लागले आहेत आणि हाताला बघा गरम पण मस्त लागतात आहे, म्हणजे इथे आपले हे तांदूळ भाजून झालेले आहेत. हे बघा आपण परातीमध्ये कसं गरम गरम टाकतो ना तर खाली त्याला ओलावा येतो, त्यामुळे ना सुती कॉटनचा असा कपडा ठेवायचा. इथे मी नॅपकिन ठेवलेला आहे, स्वच्छ धुवून सुकून वगैरे आहे, कोरडा येतो. आता आपण याच्यावरती आहे ना एक एक जिन्नस करून ह्याच्यावर टाकायचं, म्हणजे कसं आपल्या धान्याला घाम पण येणार नाही आणि पाणी सुटणार नाही. बघा इथे अर्धे तांदूळ आपले छान असे भाजले गेलेले. असंच करून दुसरे पण तांदूळ भाजून घेऊयात.
3 ते 4 मिनिटांमध्ये तांदूळ छान असे भाजून होतात. इथे मी ज्वारी घेतले. ज्वारी पण छान आपल्याला असं मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची आहे. ते ज्वारी ना भाजून झाली आहे, छान असा कलर पण बदललेला आहे. 2 ते 3 मिनिटच फक्त लागले मला इथे ज्वारी भाजायला. खाली ना सुती कपडा जरूर ठेवा, कारण गरम आणि परातीला ना घाम सुटतो ना, मग ते ओलं होतं. बघा इथे ना 100 ग्रॅमच गहू घेतलेले आहेत मी इथे. गहू पण छान आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा इथे गहू पण आपले छान भाजले गेलेले आहेत. धान्य आहे भाजायच्या आधी ना ते स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्यायच्या, कारण त्याला पावडर लागलेली असते ना, मग पुसून घ्यायच्या. आपण ही चणा डाळ आहे ना छान अशी भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, फक्त थोडासा रंग बदलला ना आणि सुगंध असं सुटायला लागला ना जरा का काढून घ्यायचं. हे बघा पाव वाटी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. हलक्या हाताने छान अशी ना मंद आचेवर भाजून घ्यायची. आपल्याला करपवायचं नाही, नुसतं असं साधारण भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सुगंध सुटेपर्यंतच ना. कसं सुगंध सुटायला लागला का काढून घ्यायचं. डाळीचा सुगंध सुटायला लागला म्हणजे आपली डाळ इथे झाली. पाववाटी पोहे घेतलेले आहेत. आता पोहे आपल्याला याच्यासाठी घ्यायचे की पोह्यांमुळे काय होतो, छान असा वड्यांना ना खुसखुशीतपणा येतो, त्यासाठी इथे आपण पोहे घेतलेले आहेत. पोहे बघा छान असे फुलायला लागले ना, हे बघा बघू शकता छान फुललेत ना. आता आपण काढून घेऊया. धने घेतले तिथे मी, हे धने पण आपण असे हलके असे परतून घेऊया. थोडेसे असे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला धने. मग धण्यांचा सुगंध यायला लागलेला आहे, आपण आता धणे काढून घेऊया. इथे जिरं घेतलं 1 चमचा, तर आपल्याला असं साधारण गरम करून घ्यायचं आहे. झालं, इथे काढून घेऊया. हे बघा इथे आपण ना काळी मिरी, 2 लवंग आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. दालचिनी आणि लवंग नको असेल ना तर तुम्ही स्किप करू शकता. ते छान भाजले गेलेले आहे, आपलं काढून घेऊया. कढई गरम आहे, गॅस तर चालूच आहे पण तो कमी केलेला आहे. साधारण ओवा असा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. हे बघा गरम असल्यामुळे कसं लगेच त्याचा सुगंध ना दरवळतो ओव्याचा. सर्व भाजणी अशी छान खमंग भाजल्या गेलेली आहे आणि सुगंध पण छान सुटलेला आहे घरामध्ये भाजणीचा. रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि नवीन असतील चॅनलवर तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा इथे ओवाचा असा आवाज येतोय, हे बघा बघा, मी गॅस बंद करते. कढई गरम आहे. मेथीदाणे आपल्याला भाजायचे नाही, नुसते साधारण गरम करून घ्यायचे, नाहीतर मग कसे ते कडू लागतात ना, म्हणून नुसतं गरम करून घ्यायचे. हे बघा, साधारण असे हाताला ना गरम लागतील इतपतच आपल्याला ते भाजून घ्यायचे. झाले गरम, आता आपण काढून घेऊया. हे बघा, हे बघा, मेथीचा पण सुगंध सुटलेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली बघा वड्यांची भाजणी तयार झालेली आहे. आता आपण ना हे सर्व असं मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि थंड झालं ना का दळून आणायचं.
हे बघा, इथे मी भाजणी दळून आणलेली आहे आणि आपल्याला जेवढं पीठ लागेल ना तेवढंच आपण इथे घेणार आहोत. एकदम छान असं सरसरीत असं पीठ दळून आणलेलं आहे. तर आपल्याला इथे 1 किलोचं प्रमाणामध्ये आपण भाजणी बनवलेली आहे. तर इथे लागेल तेवढं मी पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घ्यायचं आणि थोडी हळद, कारण आपण कसं दळून आणताना हळद घातली नव्हती ना, त्यामुळे आता इथे हळद घालायची, म्हणजे रंग छान दिसतो वड्यांना. आता हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं, म्हणजे हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि वड्यांचं पीठ मळताना पाणी गरम घालायचं, असं पाणी थोडं थोडं करून घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण एकदम जर जास्त पडलं तर मग ते पीठ नरम होईल ना जास्त, तर आपल्याला कडक ठेवायचं आहे पीठ, त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. आता इथे मी थोडं पाणी घेतलेलं आहे मळायला. आता जसं आपल्याला लागेल ना तसं मग आपण थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं. आपण पुरीला कसं घट्ट ठेवतो तसं घट्ट ठेवायचं. असं छान पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. आपल्याला तिथे आणखीन 1 ग्लास पाणी लागलं होतं मला. आता काय करायचं, या पिठामध्ये ना थोडंसं तेल घालायचं आणि पुन्हा एकदा असं छान असं एकजीव करून मळून घ्यायचं. तर हे बघा इथे असं, आणि चांगलं ना जोर काढून मळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान असं आपलं झालं पाहिजे. बघा तुम्ही बघू शकता इथे छान असा कडक असा गोळा झालेला आहे. आणि हे आहे ना मी रात्री पीठ मळलेलं आहे, कारण आपल्याला उद्या सकाळी वडे करायचे आहेत. तर तुम्हाला जर वडे लगेच करायचे असले तर 1 ते 1.5 तासामध्ये पण तुम्ही करू शकता किंवा 4 ते 5 तास पण तुम्ही पीठ मुरवायला ठेवू शकतात. म्हणजे कसं पीठ चांगलं येतं म्हणजे फुलून येतं. तर मी इथे कांदा घेतला आहे चिरून आणि त्यावर घातलं तेल आणि तो ठेवला आहे पिठामध्ये. आणि आता हे पीठ असं मी रात्रभर झाकून ठेवणार आहे, म्हणजे सकाळपर्यंत ते पीठ चांगलं असं फुलून येणार आहे. तर हे बघा झाकण मारून ठेवलं आहे. आता सकाळ झालेली आहे, तर आता आपल्याला वडे बनवायचे, तर त्यासाठी आता आपण इथे उघडून बघूयात. पाहू शकता तुम्ही, दिसते ना तुम्हाला पीठ असं वर फुलून आलेलं आहे. बघा मस्त असं पीठ फुलून आलेलं आहे.
आता ना कांदा आपण बाहेर काढून घ्यायचा आणि ते पीठ ना चांगलं परातीत घेऊन आपल्याला मळायचं आहे. इथे बाजूला बघा मटणाची तयारी सुरू आहे. मसाले छान शिजल्या गेलेले आहेत आणि मटण पण कुकरमध्ये छान शिजलं आहे. तर आपण इथे आता मटणाला फोडणी देतोय. मटण पण एकदम चवदार झालेलं आहे. मटणाची रेसिपी पण आलेली आहे, तर तुम्ही जाऊन माझ्या चॅनलवर बघू शकता. चवीला तर मटण अप्रतिम झालेलं आहे. आणि मटण म्हटलं, मटण चिकन तर वडे हे आलेच नाही का. मग आपण इथे वडे बनवणार आहोत ना, तर बघा किती छान तरी दिसते, बघूनच खावंसं वाटतं ना. इथे आपलं मटण तयार आहे. आता आपण इथे ना वडे करायला सुरुवात करूया. त्याआधी वड्यांचं पीठ परातीमध्ये काढून घेऊ आणि छान असं मळून घेऊ. तर असं वाटलं आपल्याला तर तेल लावायचं हाताला किंवा पिठाला आणि ना मळून घ्यायचं छान, म्हणजे कसं गोळे पण छान असे मस्त होतात आणि वडे थापायला आपल्याला काही त्रास पण होत नाही. इथे साईडला बघा तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल तापलं आहे का ते आपण बघूया. तर थोडासा गोळा असा मी सोडून बघितला तर तेल आपलं छान तापलेलं आहे. तेल जास्त तापवायचं नाही, म्हणजे तेल तापवायचं पण गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे कसे वडे आपले ना जळत नाही, नाहीतर मग वडे ना वरून असे जळतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. तर इथे बघू शकता तुम्ही असे छान असे वडे थापायचे. आता तुम्हाला जर असे हाताने वडे थापता येत नसेल ना, तर खाली एक प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, एक वरती घ्यायची आणि डिश घ्यायची आणि मध्ये दाब द्यायचा का वडे तयार होतात. आता बघा इथे मी एक वडा दाखवला आहे, तर होळवाला वडा दाखवलेला आहे. तर आपण होळवाडे पण वडे करणार आहोत आणि बिना होळाचे पण वडे करणार आहोत. दोन्ही प्रकारचे वडे इथे मी दाखवलेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथे छान आपलं तेल तापलेलं आहे आणि वडा पण बघा कसा फुलून वरती आलेला आहे. बघू शकता तुम्ही, चव तर अप्रतिम लागते वड्यांची, खायला तर एकदम रुचकर आणि चविष्ट, आणि वरून ना आतमध्ये ना असे चांगले खुसखुशीत झालेले आहेत वडे. बघू शकता रंग पण छान आलेला आहे. आता आपण एक एक करून वडे तयार करून घेऊया. मटण तर आपलं तयारच आहे. पाहू शकता छान असे आपले इथे वडे तयार झालेले आहेत.
तुम्ही हे वडे चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतात, नॉनव्हेजच्या कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता. आणि कडधान्याची भाजी असते ना आपली, वाटाणा वगैरे, काळ्या वाटाण्याबरोबर ते एकदम छान लागतात वडे खायला. बघा किती सुंदर आणि सुरेख असं आपलं इथे मटण पण झालेलं आहे, वडे पण. धन्यवाद.